नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनल तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनींनो, मी तुम्हाला काल जो 22.0 अपडेट सांगितला तर त्याच्यातील खूप महत्त्वाचा असा घटक तो आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगते. मी तुम्हाला बोललेली होती की 9 वाजेपर्यंत व्हिडिओ येईल, परंतु माझं लक्षात आलं की हा व्हिडिओ करण्यासाठी मला ॲक्टिव्हिटी पूर्ण दिवसाचं कामकाज केल्यावरच मला ते करता येणार आहे. त्याच्यामुळे मी आपल्याला बोललेली होती की मी 9 वाजेपर्यंत व्हिडिओ करेल, परंतु मला लक्षात आलं की मला पूर्ण ॲक्टिव्हिटी करून मग ते तुम्हाला प्रत्यक्ष करून दाखवायचे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की अंगणवाडी केंद्रात गेल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला याच्यावर क्लिक करून फक्त तो जो ऑडिओ आहे आता मी दाखवते, व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सगळं येणार आहे. सर्वप्रथम आपल्याला अंगणवाडी केंद्र ओपन करायचं आहे. 9 वाजेपर्यंत आपलं अंगणवाडी केंद्र ओपन झालं पाहिजे. आणि हा जो फोटो आहे तर हा फोटो तुम्ही 11, 11:30 तुम्ही ॲक्टिव्हिटी घेताना फोटो काढा किंवा तुम्ही जेवण देताना फोटो काढा किंवा नाश्ता देताना फोटो काढा. फोटो तुम्ही कधी घेऊ शकता, परंतु तो पण 12 वाजेच्या आत हे करायचं आहे. त्याच्यानंतर नाश्ता, त्याच्यानंतर मग हा तुमचा गरम ताजा आहार आणि त्याच्यानंतर ही ॲक्टिव्हिटी, हे सगळं झाल्यानंतर मग आपल्याला याच्यावर यायचं आहे. आणि हे काम आपल्याला दररोज करायचं आहे, दररोज करायचं आहे. का? कारण की ज्या पद्धतीने आपण टिपूच्या ग्रुपवर रोजचं आपलं वेळापत्रक ज्या पद्धतीने आपण हे करून पाठवतो त्याच पद्धतीने इथं ECC learning हे रोजचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला हे काम रोज करायचं. फक्त अंगणवाडी केंद्रात आल्यानंतर, अंगणवाडी ओपन केल्यानंतर आपल्याला आता मी तुम्हाला दाखवते ते कुठलं काम तुम्हाला करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानुसार ॲक्टिव्हिटी घ्यायची आहेत. मग आता आपल्यासमोर हा जो पर्याय आहे सुरुवात करा, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. टेन्शन घेऊ नका, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. अगदी सोपं आहे. आपल्याला जर तुम्ही पाहिलं तर रोजच्या ॲक्टिव्हिटी तुम्हाला इथं करायच्या आहेत. हा कार्यक्रम रोज घ्यायचा. जर तुम्ही पाहिला तर 29/11/2024 फ्रायडे म्हणजे हा आजचा आहे. आजचं हे वेळापत्रक आलेलं आहे, म्हणून सकाळी हे आधी ऐकून घ्यायचं. ह्या ऑडिओला तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि हा आधी म्हणजे आपलं अंगणवाडी केंद्रामध्ये गेल्यावर अंगणवाडी ओपन केली का आधी ऑडिओ ऐकून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला काय काय करायचंय ह्या ऑडिओमध्ये आपल्याला क्लिक होणार आहे. बघा आता मी याच्यावर क्लिक करते, तुम्हाला हा आवाज येणार नाही कारण की माझं याला जोडलेला आहे. फक्त तुम्हाला तो ऐकून घ्यायचा आहे पूर्ण इथपर्यंत, जोपर्यंत क्लिक होतो तोपर्यंत तुम्हाला इथपर्यंत तो आवाज जोपर्यंत ग्रीन होईल तोपर्यंत पूर्ण ऐकायचा आहे. 2.5 मिनिटाचा, 2.25 मिनिटाचा हा व्हिडिओ आहे, म्हणजे ऑडिओ आहे, व्हिडिओ नाही, 2.25 मिनिटाचा ऑडिओ आहे, आवाज आहे फक्त. पण त्या आवाजामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे सगळं तिथं दिलेलं आहे. फक्त तो जो ऑडिओ आहे हिंदीत आहे, तो तुम्हाला ऐकायचा आहे आणि त्या पद्धतीने मराठीमध्ये आपल्याला आपल्या अंगणवाडी केंद्रामध्ये तशी ॲक्टिव्हिटी दिवस म्हणजे जेवढं आपलं वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकाप्रमाणे आपल्याला करून घ्यायचं आहे. आमच्याकडे अजून तरी 9 ते 1 हाच वेळ आहे. 8:30ला मदतनीस येते आणि आम्ही 9ला येतो आणि त्याच्यानंतर आमच्या ॲक्टिव्हिटीचा ठरलेला वेळ आहे त्या पद्धतीने आम्ही करतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. पूर्ण ऐकून झाल्यानंतर आता हे तुम्हाला आल्याबरोबर करायचं आहे. आता मी व्हिडिओ करत आहे तर माझं हे आधी ऐकून झालेलं आहे. आता मी तुम्हाला सांगते की आपलं ते सगळं भरलं गेलेलं आहे, तुमचा फोटो काढला गेला, तुमची उपस्थिती भरली गेली, तुमचा गरम ताजार भरला गेला, तुमचं 2 ॲक्टिव्हिटी भरल्या गेल्या आणि त्याच्यानंतर मग ECCवर क्लिक केल्यानंतर मग आपल्याला याच्यावर आल्यानंतर आता खालचं ऑप्शन आहे बघा, हे सगळं आहे. म्हणजे हे झाल्यानंतर मग आपल्याला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर हे ॲक्टिव्हिटीचं बोर्ड येईल. बघा अशा पद्धतीनं आपल्याकडे बोर्ड येईल. याच्यातला आपण कुठला कार्यक्रम घेतला तो आपल्याला भरून घ्यायचा आहे. मग आता तुमच्यासमोर पहिला पर्याय आला. पहिला पर्याय आल्यानंतर मग आपल्यासमोर इथं सुरू करावर आपल्याला क्लिक करायचं आहे. बघा सुरू करावर क्लिक करायचं आहे आणि हा जो कार्यक्रम आहे हा मिनिमम 20 मिनिटाचा आहे. बघा इथं दिलेला आहे मिनिट्स, म्हणजे आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे, म्हणजे जी आपण ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे ती ऐकल्याप्रमाणे तर त्याचंच आपल्याला भरायचं आहे. मग याच्यातनं आपण किती घेतलं मग त्याला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तेवढं आपल्याला भरून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण टीपीच्या ग्रुपवर पाठवतो तेच आपलं इथं होणार आहे, फक्त ते कसं इथं भरायचं हे मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर बघा इथं कमीत कमी maximum 2 activities have to complete आहेत. आपल्याला कमीत कमी 2 ॲक्टिव्हिटी ह्या पूर्ण घ्यायच्या आहेत आणि त्या 2 जरी तुम्ही इथं भरल्या तरी चालणार आहेत. आता मी पहिली ॲक्टिव्हिटी घेते, ही बघा चलो चित्रवर्णन करे बताओ क्या दिख रहा है. आपण जे चित्रवर्णन घेतो, आपलं चित्रावरून आपण बालकांना वर्णन करून आपण बालकांकडनं तो घेतो, तो कार्यक्रम आपल्याला घ्यायचा आहे. बघा आजचा कार्यक्रम काय होता, चित्रवर्णन. फक्त इथं हिंदीमध्ये हे तर ते आपल्याला मराठीमध्ये समजून घ्यायचंय. तर आता आपण सुरू करावर क्लिक करणार आहोत. सुरू करावर आपण क्लिक करणार आहोत. सुरू करावर क्लिक केल्यानंतर आपल्या समोर बघा हा जो आहे तो हा व्हिडिओ आहे, हा व्हिडिओ आहे. तो व्हिडिओला तुम्ही व्हिडिओच्या बटनवर तुम्ही प्ले, बघा व्हिडिओच्या बटनवर तुम्हाला प्ले करायचं. इथं क्लिक केलं का तो व्हिडिओचा बटन तुमचा प्ले होतो आणि त्याच्यानंतर तुम्हाला दिसतं. बघा तुम्हाला करून दाखवते. बघा अशा पद्धतीने येईल आणि ते तुम्हाला बघायचंय काय काय आहे आणि त्यानंतर तुम्हाला ते क्लिक करायचंय. मग आता इथं दिलेलं आहे, तिथं हिंदीमध्ये दिलेलं आहे. याच्यातनं भाषा विकास हा साध्य होणार आहे. या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून भाषा विकास साध्य होणार आहे तिथं दिलेलं आहे. तर आपल्याला त्या पद्धतीने करून घ्यायचं आणि आपल्या सगळ्यांना तर ते येतं. अशा पद्धतीने तुम्हाला काय काय दिसत आहे बघू शकता. अशा पद्धतीने येणार आणि त्याच्यानंतर खालचा ऑप्शन आहे ॲक्टिव्हिटी गाईड, ही PDF आहे, याच्यावर तुम्हाला क्लिक करायचंय. तर बघा ती डाउनलोड स्टार्टेड झालेली आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला ती याच्यावर बघा डाउनलोड कम्प्लिटेड. मग त्याच्यानंतर ह्या पद्धतीने तुम्हाला ती VPS ऑफिसमध्ये दिसणार आहे. बघा आपल्या अंगणवाडीच्या मोबाईलमध्ये VPS automatic दिसणार आहे. बघा हे तुम्ही झूम करून अशा पद्धतीने बघू शकता. ऑटोमॅटिक त्याच्यावर क्लिक केलं की ते ऑटोमॅटिक होणार आहे ना. अशा पद्धतीने ते चित्र कुठलं कुठलं चित्र आहे बघा याच्यामध्ये चित्र दिसत आहे. इथं काय फक्त ते हिंदीमध्ये ते आपण स्वतः पण बघा आणि त्या पद्धतीने आपल्याला बालकांना ते शिकवायचे. आणि त्याच्यानंतर हे झाल्यानंतर आपल्याला मग आता बॅक यायचंय. आता हे झालं, डाउनलोड झालेलं आहे आणि त्याच्यानंतर तुम्हाला आता बॅक जायचंय, म्हणजे बाहेर यायचंय.
आपल्याला याच्या बाहेर यायचं आहे, लक्षात ठेवा. हे आल्यानंतर बघा खाली आपल्याला परत ॲरो दिसत आहे, याच्यावर क्लिक करायचं. बघा खाली ॲरो आहे, त्याच्यावर क्लिक करायचं. ह्या ॲरोला आपल्याला क्लिक करायचं, बाहेरच्या ॲरोला, म्हणजे आपल्याला बाहेर जायचं आहे डायरेक्ट. आणि आपण आपल्या परत पोषण ट्रॅकरच्या याच्यावर येणार आहोत. आणि हे सगळं झाल्यानंतर तुम्हाला खाली परत दिसत आहे बघा, इथे तिथं दाखवलेले आहे, स्पष्ट दाखवलेलं आहे की आपल्याला काय काय करायचं आहे, तिथं सगळं आहे. ते पूर्ण तुम्हाला पूर्ण बघायचं आहे, लक्षात ठेवा. याच्यासाठी तुम्हाला हे पूर्ण बघायचं आहे. पूर्ण झाल्यानंतरच मग तुम्हाला खाली इथं दिलेलं आहे त्या गोलमध्ये तुम्हाला क्लिक. तर बघा, जे आपण व्हिडिओ प्ले केलेले जे ॲक्टिव्हिटीज आहेत त्याच्यावर मी क्लिक करत आहे तर ते सबमिट होत नाही. आपलं देखील असं होऊ शकतं. त्याच्यामुळे जे आपल्याला 5 ॲक्टिव्हिटी दिले त्याच्यातनं ज्या 2 जातील त्या ॲक्टिव्हिटी आपल्याला सबमिट करायचं, त्याच्यामुळे टेन्शन घेऊ नका. आता मी परत बाहेर येऊन आता ज्या दुसऱ्या ॲक्टिव्हिटी त्या करत आहे, कारण की ज्यांच्या व्हिडिओ आहेत त्यांच्या ॲक्टिव्हिटी ह्या जात नाही, हे मी पाहिलं. तर आपले सगळेच कार्यक्रम आपण घेतो, तर त्याच्यातले 2 कार्यक्रम आपण कुठले टाकू शकतो. त्याच्यामुळे मी जो हा शेवटचा कार्यक्रम दिसत आहे तर त्याच्यावर मी क्लिक केलं आहे. बघा, सामाजिक आणि भावनात्मक विकास हा आहे. सामाजिक आणि हा या विकासावर म्हणजे हा कार्यक्रम मी घेत आहे. तुम्ही जर ते वाचलं तर बघितलं तर माटीच्या वस्तू बनवायचा हा कार्यक्रम आहे, तर त्याच्यावर मी क्लिक केलेला आहे. तो सुरुवात करावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीने पेज ओपन होईल. या पद्धतीने पेज होईल. जर तुम्हाला PDF download करायचं असेल तर या डोळ्याच्या बटनला क्लिक करा आणि डोळ्याच्या बटनला क्लिक केल्यानंतर तिथं PDF download होते. त्याच्यानंतर बाहेर यायचं आणि परत आपण आपल्या पोषण ट्रॅकरच्या पेजवर येतो. परंतु मला ते डाउनलोड करायचं नाही, त्याच्यामुळे मी डायरेक्ट आता म्हणजे ती PDFमध्ये आपल्याला माहिती मिळणार आहे की तो कार्यक्रम आपण ॲक्च्युली कसा घेऊ शकतो, म्हणून ती PDF आहे. परंतु मी आता डायरेक्ट हे पूर्ण केलेल्या कृती याच्यामध्ये क्लिक करणार या गोलमध्ये आणि त्याच्यावर क्लिक केल्यानंतर मग ह्या पद्धतीचं पेज आपल्यासमोर येणार. ह्या पद्धतीचं पेज आल्यानंतर मग आपल्याला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता ॲक्टिव्हिटी कंप्लीट, म्हणजे आपली ॲक्टिव्हिटी ही कंप्लीट झालेली आहे. त्याच्यानंतर मग आपण दुसरा कार्यक्रम घेणार आहोत. तुम्ही बघू शकता की पहिली ॲक्टिव्हिटी माझी म्हणजे जो कार्यक्रम मी घेतला तो माझा पूर्ण झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर मी आता ही दुसरी ॲक्टिव्हिटी चालू करा याच्यावर क्लिक करते. ही दुसरी ॲक्टिव्हिटी आहे तर ही घेत आहे मी, याच्यावर क्लिक केलेला आहे सुरुवात करावर. तर तुम्ही बघू शकता तर इथं दिलेलं आहे ॲक्टिव्हिटी गाईडसाठी. आपल्याला वाटलं तर आपण या डोळ्याच्यावर क्लिक करून PDF तुम्हाला पूर्ण वाचायचं असेल तर झूम करून ती वाचता येते, ती तुम्ही वाचू शकता. मी तुम्हाला सुरुवातीला दाखवलं. आणि आपल्याला 2 कार्यक्रम कमीत कमी घ्यायचे तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून भाषा विकास आपला साध्य होणार आहे. तर आपल्याला इथं जेवणाचा जो चार्ट आहे, जेवणाचा म्हणजे आहाराचा जो चार्ट आहे तो कार्यक्रम आहे आणि त्याचे जेवणाचे चार्टमध्ये त्याचे नावं, त्याच्यानंतर त्याची चव, चव ओळखायचं आहे. त्याच पद्धतीने ते आपल्याला आरोग्याला म्हणजे कुठले आपण पदार्थ खायचे, कुठले खायचे नाही, ह्याच्या आपल्याला ह्या माध्यमातून बालकांना या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिकवायचं. आणि ते झाल्यानंतर आपल्याला पूर्ण करा याच्यावर आपल्याला क्लिक करायची. बघा, याच्यावर क्लिक करायची आहे आणि तुम्हाला जास्त माहिती हवी असेल त्या डोळ्याला क्लिक करून त्याच्यामध्ये आपल्याला PDF येते आणि ती आपली याच्यामध्ये ओपन होते आणि नंतर बाहेरून परत आपण ॲपमध्ये परत येऊ शकतो. तर मी आता पूर्ण करावर क्लिक करणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही पाहिल्याप्रमाणे आपल्याला टिक झालेली आहे. नेक्स्टवर आपल्याला क्लिक करायचं आहे. नेक्स्टवर क्लिक केलं का आपली ॲक्टिव्हिटी ही कंप्लीट झालेली असते आणि ॲक्टिव्हिटी कंप्लीट झाल्यानंतर मग तुम्ही बघू शकता दोघंही जे कार्यक्रम आहेत, फक्त दोन कार्यक्रम घ्यायचे, आपण पाचही घेऊ शकतो, पण आपल्याला काही कार्यक्रम भरायला तिथं अडचण येत आहे, त्याच्यामुळे तुम्ही फक्त दोन जरी कार्यक्रम घेतले तरी सफिशियंट आहेत. आपल्याला काही जास्त टेन्शन घ्यायचं नाही. दोन कार्यक्रम नोंदवा, मात्र दररोज डेली ट्रॅकर पूर्ण भरल्यानंतर हे करायचं आहे. आणि ते करून झाल्यानंतर आता दोन कार्यक्रम तर माझे भरले गेले. मग तुम्हाला इथं आता दिसत आहे की हा खाली बघा, you can now end today's learning or do more activities. म्हणजे आता दोन कार्यक्रम भरले गेलेले आहेत. तुम्हाला जर अजून भरायचे असेल तर तुम्ही भरू शकता, परंतु म्हणजे दोनच भरले आणि दोनच मला भरायचे होते. आणि त्याच्यानंतर हा बॉक्स दिसत आहे, याच्यामध्ये तुम्हाला क्लिक करायचं, कारण की तिथं दिलेले एंड टुडेज लर्निंग. याच्यावर क्लिक केलं, याच्यावर क्लिक केलं का तुमच्यासमोर ह्या पद्धतीने पेज येणार आणि हे पेज आलं म्हणजे तुम्ही समजून घ्या की इथं दिलेलं आहे "Well done, you have completed today's ECC learning successfully." म्हणजे आजचे जे म्हणजे जे आजचं जे लर्निंगचं होतं, ECCचं होतं, पूर्वशालेय शिक्षणाचे दोन कार्यक्रम, तर ते माझे पूर्ण झालेले आहेत पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये. The ECC learning status will be updated shortly. आणि त्याच्यानंतर मग गो टू डेली ट्रॅकिंग याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि याच्यावर क्लिक केल्यानंतर जर आपण पाहिलं तर आपल्यासमोर ह्या पद्धतीनं पेज आलेला असेल. बघा तुम्ही, ECC learning one day completed शब्द खाली आलेला आहे आणि त्याच्यानंतर पूर्ण करा. म्हणजे आजचं डेली ट्रॅकरमधलं, म्हणजे डेली ट्रॅकरमध्ये आपण आहार देतो मुलांना, पूर्वशालेय शिक्षण देतो, उपस्थिती भरतो, म्हणजे जे आपण सारं काही घेतो ते आता परिपूर्ण डेली ट्रॅकरमध्ये झालेलं आहे. आणि हे झाल्यानंतरच तुमचं डेली ट्रॅकर हे रोजचं काम पूर्ण होणार आहे. आपण प्रत्यक्षामध्ये सारं काम करतो, परंतु ते काम कुठंतरी आता ऑनलाईनच्या माध्यमातून प्रेझेंट होणार आहे. तर हेच मला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं होतं. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा आणि तुमचे काही अडचणी असतील तर नक्कीच टाका. फक्त नोंदणी सोडून सगळ्या अडचणी सुटू शकतात, पण सध्या नोंदणीची अडचण माझ्याकडनं देखील सुटत नाही, कारण की मला कुठलीही नोंदणीला अडचण येत नाही. माझ्याकडे उदाहरण नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ते समजवणं मला शक्य नाही. त्याच्यामुळे आजच्या व्हिडिओ एवढंच. धन्यवाद.